सर, आपण एम्प्लॉईज आहात ना महानगरपालिकेत?
हो, एम्प्लॉईज आहे, एम्प्लॉईज आहे.
I card का नाही घातलं?
सर, माझी ट्रान्सफर आत्ता झालेली आहे इथं.
बर
मी I card बनवायला दिलेलं आहे.
बर कधी झाली ट्रान्सफर?
इथं होऊन आता तीस दिवस झालेले आहेत.
एक महिना झाला की.
हो.
मग एक महिन्यात अजून तुम्हाला I card मिळालं नसेल तर तक्रार द्या.
ना, जुन्या का जुन जुन्या खात्याचा आहे माझ्याकडं I card.
मग दाखवा, दाखवा ना सर,
हां, आहे माझ्याकडं, आहे माझ्याकडं सर. तुम्ही कोण आहे?
दाखवा सर. मी नागरिक आहे.
मग तुम्ही रेकॉर्डिंग करताय?
हो.
कशाबद्दल तुम्हाला पाहिजे?
हां, नागरिकाचा अधिकार मागतोय मी, नागरिकांचा अधिकार मागतो.
कशाबद्दल पाहिजे? आय कार्डचा काय अधिकार आहे?
I card तुम्हाला तुमच्या आयुक्ताने सांगितलेलं आहे की I card घालणं कंपल्सरी आहे, नाही घातलं तर तुमचा वरिष्ठ तुमच्यावर कारवाई करेल.
हां हां हां, पण आम्हाला ज्यावेळेस आम्हाला ज्यावेळेस I card बनवून येतं त्यावेळेस आम्ही घालतो ना.
ब- बरोबर आहे, म्हणून तर मी तुम्हाला तुमचं I card विचारलं. तुम्ही तुम्ही म्हटलं तुमचं जुनं I card आहे, तर ते आता मला दाखवा, दाखवा ना.
हां, आहे ना, दाखवतो ना, बसा.
मी बसतोय, आहे मी इथंच आहे, इथंच आहे, इथंच आहे.
बसा ना, हातातलं काम करतो, दाखवतो तुम्हाला, बस.
I card दाखवायला किती वेळ लागतो साहेबा?
बसा ना सर, हातातलं काम करतोय.
बरं, नाव तरी सांगा मला तुमचं.
महेश शिंदे.
महेश शिंदे.
हां
मला फक्त I card दाखवा, कारण का त्या I card दाखवल्याशिवाय मला तुमची ओळख कशी कळणार?
हां, दाखवतो तुम्हाला. ठीक आहे ना, बसा ना, दाखवतो ना.
हां, नाही तर आहे मी इथंच आहे, तुमच्या वरिष्ठांना भेटून येतो.
हां, बसा बसा. हो हो.
कुठे गेले महेश साहेब?
आत्ताच गेले.
हां, कुठे गेले?
आत्ताच गेले.
पण मला थांबायला सांगितलं होतं की त्यांनी. मित्रांनो, या घटनेचा पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.